या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं श्री गजानन महाराज पालखीचं भव्य स्वागत. श्री क्षेत्र शेगाव निवासी श्री संत गजानन महाराजांची पालखी टाळ मृदुंगाचा गजर करत विठ्ठल नामाच्या स्वरांनी कुचन प्रशालेच्या प्रांगणात आग- आगमन झाले आहे. संस्थेनं पालखीच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केली. वेगवेगळ्या रंगांनी रांगोळी सजवली आहे. रांगोळी व फुलांच्या पायघड्या घातल्या. पद्मशाली शिक्षण संस्थेनं पालखी आगमन झाल्यानंतर पालखीचं भव्य स्वागत करून संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, सचिव दशरथ गोप, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम यांच्या हस्ते पालखीचं स्वागत करून श्री संतांचे मनोभावे पूजन केलं. यंदा पालखी आगमनाचं छप्पन्नावे वर्ष होतं. प्रशालेच्या प्रांगणात स्वागतासाठी प्रशालेचे बँड पथक सज्ज केलेलं होतं. माऊलींच्या टाळ मृदुंगांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. वारकरी संप्रदाय व भगव्या पताकांनी परिसर फुलून गेला होता. संध्याकाळी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली होती. यावेळी संस्थेचे विश्वस्त दिनेश यन्नम, व्यंकटेश आकेन, श्रीधर चिट्ट्याल, मधुकर कट्टा, विजयकुमार गुल्लापल्ली, गणेश गुज्जाब, अंबादास गज्जम, रमेश बोद्दुल, श्रीनिवास जोग, रामदास इप्पाकायल, ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, माजी प्रशासकीय अधिकारी श्रीनिवास गोस्की, युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, माजी अध्यक्ष राकेश पुंजाल, श्रीनिवास वासुदेव गड्डम, तसेच प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामूल, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, प्रणिता सामल, प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर वर्ग आदी उपस्थित होते.
दा गुलाब.
Roll roll sir.
Shri क्षेत्र गजानन महाराज शेगाव यांची पालखी गेल्या सोलापुरात गेल्या सत्तावन्न वर्षापासून येत आहे. सोलापूरच्या प्रथम मुक्काम मी पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन हायस्कूलमध्ये गेल्या सत्तावन्न वर्षापासून येत आहे. गेल्या तीस वर्षापासून मी या पालखीचं स्वागत करतो, हे माझं भाग्याचं चांगलं वाटतं. त्यामुळे जे पालकरी वारकरीसाठी जे दिवसेंदिवस गर्दी होत आहे, आज हजार आठशे पाल वारकरी येत आहेत, त्यांची सोय सरकारी दरबारी व शाळेकडनं उत्तमरित्या होत आहे आणि दिवसेंदिवस भाविकांची गर्दी प्रचंड प्रमाणात वाढ वाढत असल्यामुळे नियोजनात बराचसा बदल करून आम्ही चांगल्या प्रकारे त्यांच्या सोयी केलेल्या आहेत. या पालखीला इतिहास आहे, त्यामुळं चांगल्या प्रकारे या पालखीचं आम्ही स्वागत करून आम्ही आज धन्य झालेलो आहे. त्याबद्दल
काय सेवा दिली जाते संस्थेतर्फे?
संस्थेतर्फे त्यांना पूर्ण राहण्याची, पूर्ण सकाळपर्यंत जे राहण्याची सोय चांगल्या प्रकारे, पाणी पुरवठा व जेवणाची सोय या सर्व संस्था व संस्था संचलित इतर शाखेतर्फे करण्यात येत आहे.
अं, म्हणजे आज पूर्ण दिवसभर असते का रात्रभर?
रात्र रात्रभर मुक्कामी असते. दर्शन जवळजवळ रात्री या दो मागील दोन तीन वर्षापासून, तीन चार वर्षापासून रात्री बारा एक पर्यंत दर्शनाची रांग लागत आहे आणि पहाटे परत साडेतीन चारला श्रीची गजानन महाराज श्रीची अभिषेक असतो, त्याला पण त्याला पण चांगल्या प्र-, प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. यात यातून प्रस्थान होत असते.
साहेब जरा आगू दोन मिनिटं. साहेब आता साहेब कमी टाक हो. थोडं थोडं हात खाली, थोडं हात खाली, थोडं हात खाली. जरा एक मिनिट हा. साहेब कमी टाक. हो हात काढा स्वामी जरा. जरा एक मिनिट. ए साहेब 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 साहेब.
मी स्टॉप करून घेतो एकाच.
Vijayam S S home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम एस एस या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम एस एस या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, T V कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. Vijayam S S, proprietor V Manthen. Mobile क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस पंच्याण्णव पस्तीस पंचेचाळीस. सव्वीस ऑब्लिक बत्तीस, विणकर वसाहत, housing society, M I D C, Solapur. शाखा दोन, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. मार्केटिंग डायरेक्टर नव्वद अठ्ठावीस बहात्तर चव्वेचाळीस एकोणपन्नास.